झाले आम्हाला शिक्षक नाही. आम्ही स्वतःच येऊन शाळेपाशी अभ्यास करतात आणि येते तरी 2-3 दिवस येते आणि लगेच जाते आणि येते आणि जाते. हा, आणि पुड्या खाते तर हे खाते तर मग आम्हाला वळण कसं लागणार? आणि स्वतःच येऊन आम्ही झाडाखाली अभ्यास करतो तर आणि तिथं बसतो तर आणि वाट पाहून पाहून जातो घरी. आज इथं आलो आणि मॅडमला भेटलो तर पत्रकाराला बाहेर काढून दिलं ना आम्हाला आठवलं आणि नाही का आम्हाला म्हणले पत्रकाराला बाहेर काढा. मग आम्हाला म्हणले तू कविता येते का? आम्ही म्हणलं हा, म्हणून दाखवली मराठीची, इंग्लिशची. आणि म्हणले कोणत्या विषय अवघड जातो? आम्ही म्हणलं परिसर. म्हणले ते आम्ही म्हणलं शिक्षक केव्हा देणार? ते म्हणले देऊ देऊ केव्हा तरी देऊ.
अजून काय काय दिलं?
आता ते म्हणले चॉकलेट दिली आणि कॅन्डी दिली आणि ते म्हणले देऊ तुम्हाला शिक्षक. सोम आसाराम काळे.
मग आता शिक्षक आले नाही तर काय करणार?
शिक्षक आला ना तर इथंच राहणार, इथंच शाळा भरणार.
काय सांगशील, तुमच्या शाळेत काय अडचण आली निर्माण झाली?
15 दिवस झाले आमच्या शाळेत शिक्षक आहे ना, आम्ही रोज झाडाखाली येऊन अभ्यास करतो तर पण शिक्षक येत नाहीत. आम्ही वाचतो, आमची परीक्षा जवळ आली, आता आम्हाला दोन शिक्षक पाहिजे.
आता तुम्ही आता जिल्हा परिषदला आल्या, शिक्षणाधिकाऱ्याकडे गेले होते पहिले?
शिक्षण अधिकारीकडं गेलो नव्हतो आम्ही.
इथं
इथं पालकाला घेऊन आलो होतो आम्ही आता.
आता काय झालं इथं?
आता त्यांनी पत्रकाराला पालकांना बाहेर काढून दिलं आणि आम्हाला विचारलं तुम्ही कितवीत आहात? आम्ही म्हणलो तिसरीत. आणि ते दुसरे पोरं पण म्हणले आम्ही दुसरीत एक पहिलीत येतो. आणि मग नाही का आम्हाला म्हणले तुम्हाला कविता आहे येतात का? आम्ही म्हणून दाखविलं आणि मग नाही का चॉकलेट दिले, आवळा कॅन्डी दिले आणि बाहेर काढून दिलं.
मग शिक्षक कधी देणार नाही?
ते म्हणल्या तुम्हाला शिक्षक देऊ.
एवढंच म्हणलं.
हा.
नाव सांग.
तन्वी तन्वी गजानन चवडे.
एक मिनिट सर, एक मिनिट.
दादा, मला काय सांगाल की तुम्ही आज विद्यार्थ्यांची शाळा जिल्हा परिषद मध्ये भरवली, काय नेमकं कारण होतं?
गेल्या 20 दिवसापासून खडकी तालुका परतूर या ठिकाणचे विद्यार्थी जे आहेत ते 20 दिवसापासून शिक्षक नसल्यामुळे आमचे त्या ठिकाणी विद्यार्थ्यांचं प्रचंड मोठं नुकसान होतंय. वेळोवेळी आम्ही बीओला तक्रार केली. या ठिकाणी जिल्हा परिषदमध्ये येऊन भागवत मॅडमशी त्या ठिकाणी निवेदन दिलं, परंतु प्रशासकीय अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी कुठलीही त्या ठिकाणी दखल घेतली नाही. त्यामुळे नाविलाज असतो आज आम्हाला लेकरांना स्वतः घेऊन, विद्यार्थ्यांना घेऊन या ठिकाणी आलेलो आहोत आणि या ठिकाणी जिल्हा परिषद मधून येऊन आम्ही या ठिकाणी निवेदन दिलं आहोत. मराठी शाळा टिकल्या पाहिजेत, मराठी शाळा विद्यार्थी वाढले पाहिजेत, त्या हिशोबानं सरकार वेगवेगळ्या त्या ठिकाणी पाठपुरावा करत असतं. परंतु परतूर तालुक्यामध्ये खडकी गावामध्ये आम्हाला शिक्षक द्या म्हणून विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी नाविलाज असतो त्या ठिकाणी भांडावं लागतंय. ही मोठी दुर्दैवाची गोष्ट या ठिकाणी आहे. आणि शिक्षण विभागाचा या ठिकाणी आम्ही सर्व पालक म्हणून, सर्व शेतकरी म्हणून, सर्व ग्रामस्थ म्हणून या ठिकाणी तीव्र शब्दात निषेध या ठिकाणी व्यक्त करत आहोत.
आता सीओशी तुमची चर्चा झाली.